सर्वत्र महाशिवरात्रीचा जल्लोष पाहायला मिळाला. महाशिवरात्रीचं औचित्य साधत दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी जगदीश कुडेकर यांच्या पुढाकारानं भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यंदाच्या वर्षीही वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून जगदीश कुडेकर, चेतनजी पातकर यांच्या विशेष सहकार्यानं प्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक श्रीधर पाटील यांची होती. शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख जगदीश कुडेकर व विभाग प्रमुख चेतनजी पातकर यांनी आलेल्या मान्यवरांचा यथोचित सन्मान केला व तसेच आलेल्या भाविकांना प्रसादाचंही वाटप केलं. यावेळी वामन म्हात्रे यांनी विशेष कौतुक जेके ग्रुपचं केलं. वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण बघतोय महाशिवरात्री निमित्त प्रसादाचं वाटप करण्यात आले. अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, सकाळपासून आणि रात्रीपर्यंत या महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे?
आज पहिल्यांदा महिला दिन आहे. मी बदलापूर शहरातील सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज योगायोगाने महाशिवरात्री आलेले, महाशिवरात्री असताना आमचे शिवसेनेचे पदाधिकारी जयपातकर, कुडेकर हे प्रत्येक वर्षी या बाजारपेठेमध्ये गोरगरीब मध्यमवर्गीय असतात, उपासाचा दिवस असतो आणि खिचडी आणि फलाचं वाटप करत असतात. आज त्याच निमित्ताने त्यांनी आज या बाजारमध्ये 1000-1500 लोकांचं फराळ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असेच चांगले उपक्रम नेहमी ते प्रभागामध्ये करत असतात. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच सामाजिक कार्य आपण चालू ठेवा. आणि मी पुन्हा बदलापूरवासियांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि शंकर बाबांना सांगेन की या बदलापूर शहरावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊन देऊ नको अशी प्रार्थना करतो.
अर्थात नुकतंच शिवसेना पक्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे, काय सांगाल? आणि आज वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
प्रथम महाशिवरात्रीच्या निमित्त सगळ्या नागरिकांना आम्ही शुभेच्छा देतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे बाजारपेठेत आम्ही हा महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रम करत असतो. यंदाही वामनदादा इथं आले, त्यामुळे आम्हाला थोडासा जास्त आम्हाला मदत झाली आणि वामनदादा फाउंडेशन यांच्या निमित्ताने आम्ही हा गोरगरिबांना जो महाशिवरात्रीचा जो उपवास असतो नागरिकांना, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना खिचडी वाटप करत असतो, सरबत वाटप करतो, त्यानंतर फ्रूट वाटप करतो आणि हा आमचा कार्यक्रम संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालतो.
सर, कसा वाटला उपक्रम थोडक्यात?
सर्वप्रथम मी महाशिवरात्रीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. सातत्याने गेले काही वर्ष कुडेकर आणि जयपातकर यांच्या माध्यमातून वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून प्रसाद वाटपाचा कार्यक्रम हा सुरू असतो. त्या निमित्ताने त्यांच्या या उपक्रमात जयपातकर आणि कुडेकर यांना शुभेच्छा देतो आणि वामन म्हात्रेचे असे फाउंडेशनच्या माध्यमातून शहरात वेगवेगळे उपक्रम सुरूच असतात याचे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या निमित्ताने सर्व उपक्रमास शुभेच्छा देतो.
या दरम्यान जगदीश कुडेकर, चेतनजी पातकर, सुनील मुरुडकर, शरद पाटील आणि जेके ग्रुपच्या अनेक तरुणांची उपस्थिती होती. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.